नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण स्टाफ सिलेक्शन कमिशनकडनं जी S S C G डीची भरती होत असते त्याची सिलेक्शन प्रोसेस आणि त्याचा अभ्यासक्रम काय असतो याच्याविषयी माहिती घेतोय. तर मित्रांनो, सिलेक्शन प्रोसेसमध्ये आपण पाहिलं तर बेसिकली तुमची एक सी बी टी होते, कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन, जी की तुम्ही मराठीमध्ये देऊ शकता. ओके, तर ऐंशी प्रश्न असतात, एकशे साठ गुण त्याला असतात आणि साठ मिनिटाचा कालावधी तुमच्याजवळ असतो. तर खाली या ठिकाणी बाकीची माहिती पाहूया. फिजिकल्स, त्याच्यानंतर होतं पी पी ई टी आणि पी एस टी. तर पी ई टीमध्ये काय असतं मित्रांनो, फिजिकल इफिशियन्सी टेस्ट. याच्यामध्ये तुम्हाला सोळाशे मीटर पळायचं आहे मुलींना साडेआठ मिनिटामध्ये आणि मुलांना पळायचं आहे I think पाच किलोमीटर चोवीस मिनिटामध्ये. ओके, त्यानंतर तुमची वैद्यकीय चाचणी होते, शारीरिक मोजणी होते, तुमचं वेट मोजलं जातं, तुमची हाईट मोजली जाते, चेस्ट मोजली जाते, त्यानंतर तुमचं कागदपत्र तपासणी होते, मेडिकल होतं आणि मग तुमचं फायनल सिलेक्शन होतं. ओके, तर अशी सिलेक्शन प्रोसेस आहे. तर सिलेबस एकदा पाहून घेऊया मित्रांनो. सिलेबसमध्ये जर आपण पाहिलं तर पहिला जो आपला चार पार्टमध्ये तुमचा सिलेबस असतो. पहिला जो पार्ट आहे तो असणार आहे जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, दुसरा असणार आहे जनरल नॉलेज अँड अवेअरनेस, तिसरा आहे एलिमेंटरी मॅथमॅटिक्स आणि चौथा असणार आहे इंग्रजी आणि हिंदी लँग्वेज. याच्यामध्ये एक व्याकरण बेस्ड क्वेश्चन असतात. तर सिलेबस डिटेलमध्ये पाहूया. तर पहिला जो आहे सामान्य बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता असणे, ज्यालाच की आपण जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग म्हणतो. यामध्ये कोणते कोणते टॉपिक्स आपल्याला करायचे ते टॉपिक्स तुम्हाला सांगतो. ॲनॉलॉजी, ज्यालाच की समानता आपण म्हणतो, त्यानंतर असणार आहे कोडिंग डिकोडिंग, सांकेतिक भाषा, त्यानंतर नॉन व्हर्बल सिरीज, अशाब्दिक युक्तिवाद ज्याला म्हणतो, त्यानंतर स्पॅक्टियल व्हिज्युअलायझेशन, स्थानिक कल्पना, त्यानंतर ब्लड रिलेशन, रक्तसंबंध आहे, त्यानंतर नंबर सिस्टीम, अंकमालिका आहे, त्यानंतर व्हेन डायग्रा डायग्राम आहे, त्यानंतर सिनॉनिम्स ज्यालाच की आपण तर्कशास्त्र म्हणतो, त्यानंतर पझल असणार आहे कोडी सोडवायच्या, त्यानंतर क्लॉक अँड कॅलेंडर आहे, त्यानंतर असणार आहे अरिथमॅटिक रिझनिंग, अंकगणित. त्यानंतर जर आपण जनरल नॉलेजचा सिलेबस पाहिला तर जनरल नॉलेजमध्ये असणार आहे मित्रांनो इतिहास आणि संस्कृती, भूगोल, अर्थव्यवस्था, सामान्य राजकारण, भारतीय राज्यघटना, इंडियन पॉलिटी, ओके, कॉन्स्टिट्यूशनविषयी प्रश्न असतील, त्यानंतर सायंटिफिक रिसर्च जे की वैज्ञानिक संशोधन झाले त्याच्यावरती प्रश्न तुम्हाला असतील. त्यानंतरचा पार्ट जो असतो तो असणार आहे एलिमेंटरी मॅथमॅटिक्स. आता मॅथमॅटिक्समध्ये जर आपण पाहिलं तर नंबर सिस्टीम आहे, अंकप्रणाली, त्यानंतर फ्रॅक्शन अँड डेसिमल, पूर्णांक आणि दशांश असणार आहे, पर्सेंटेज असणार आहे, टक्केवारी, ॲव्हरेज, सरासरी, प्रॉफिट लॉस असेल, त्यानंतर सिम्पल अँड कंपाऊंड इंटरेस्ट, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज असेल, टाइम अँड वर्क, वेळ आणि काम, स्पीड अँड डिस्टन्स ज्यालाच की आपण गती आणि अंतर म्हणतो, आणि रेशो प्रपोर्शन, गुणोत्तर आणि समानुपात. ओके, त्याच्यावरती क्वेश्चन असतील. त्यानंतर जर आपण पाहिलं हिंदी आणि इंग्लिश नावाचा एक सेक्शन असतो, त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ग्रामर विचारलं जाईल, व्होकॅबलरी विचारलं जाईल, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन विचारलं जाईल, एरर डिटेक्शन विचारलं जाईल. बेसिकली हिंदीमध्ये तुम्हाला बेटर जाईल, जे की ग्रामर, हिंदीचे जे ग्रामर आहे त्याच्यामध्ये नाम, सर्वनाम, क्रिया विशेषण, क्रिया, परत संज्ञा आहे, त्यानंतर पूर्वसर्ग आहे, संयोजक आहे, अवयव आहे, तर ती माहिती तुम्ही करून घ्या.
त्यानंतर जर आपण पाहिलं व्होकॅब्युलरीमध्ये असणार आहे पर्यायवाची आणि विरुद्धवाची शब्द असतील, शब्दातून प्रतिस्थापन असेल, मुहावरे असेल, वाक्यांश असेल. त्यानंतर रीडिंग आणि कॉन्व्हर्सेशनमध्ये जर आपण पाहिलं तर मुख्य विचार, सहाय्यक तपशील, लेखकाचा उद्देश आणि स्वर, अनुमान आणि निष्कर्ष हे टॉपिक असतील. आणि सगळ्यात शेवटी आपण एरर डिटेक्शनमध्ये पाहिलं तर व्याकरणीकरण त्रुटी आणि वर्तनी त्रुटी, विरामचिन्ह त्रुटी इत्यादी तुम्हाला मित्रांनो चार सेक्शनमध्ये प्रश्न असतील. नक्कीच हे टॉपिक्स करा आणि फायनल सिलेक्शन घ्या. सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब आहे, पॅरामिलिटरी फोर्सचा जॉब आहे, एक नंबर जॉब आहे. नक्कीच आपल्याला सिलेक्शन घ्यायचं आहे आणि all the best. Channel subscribe करा. धन्यवाद.